तर मित्रांनो, कडबा काढताना सावधान. शेतकरी असाल तर कडब्याची वळई आहे आणि ही एक पेंडी माझ्या पायापाशी मी काढलेली आहे. तर पाहू शकता या ठिकाणी कडबा काढताना साप. एक पेंडी काढली, फारी वर केली, फारी वर करून ही पाहू शकता ही एक पेंडी काढली. पेंडी काढल्याबरोबर पेंडी खाली साप. मित्रांनो, साप होता डुरक्या घोणस, आपण त्याला मांडूळ म्हणतो. आणि डुरक्या घोणससुद्धा किती तापड असतो, आपण म्हणतो लई धीम असतो, मांडूळ लई धीम असतो म्हणतो, किती तापड असतो. त्यानं मला हातसुद्धा लावू दिला नाही, एकदम गायब झाला. कुठे गेला काय पताच नाही. एका सेकंदात अवघा गायब झाला. तर असो, साप बिनविषारी होता, पण या ठिकाणी विषारीसुद्धा असू शकतात. तर त्यामुळं कडबा कधीही लांबून ओढला पाहिजे. असा कडब्याच्या खाली हात घालायचा नाही कधीच. आतमधून आतमधून कडब्याच्या खाली हात कधीच घालायचा नाही, कारण या कडब्याच्या पेंडीखाली साप असू शकतो. कधीही पेंडी बाहेरून पकडायची आणि बाहेरून ओढायची. ती पेंडी मी पहिली पेंडी बाहेरूनच ओढली होती, त्याच्याखाली मला डुरक्या घोणस साप आढळला. मी प्रत्येक वेळेस अशा ठिकाणी किंवा कुठेही कचऱ्यात शेतामध्ये काम करताना कधीही डायरेक्ट आतमध्ये हात टाकीत नाही आणि तुम्ही पण टाकत जाऊ नका. कडब्याची पेंडी कधीही अशी बाहेरून पकडायची आणि बाहेरून ओढायची. पेंडीच्या खाली असा काही लोक अशी पलीकडून हात घालून अलीकडे ओढायचा प्रयत्न करतात, तसं कधीच करायचं नाही. असो साप गेला, तुम्हाला दाखवत होतो बाहेर काढून केवढा होता काय होता, पण हातसुद्धा लावू दिला नाही त्याने, लय फास्ट गेला.